रावळगाव सेक्शन ए शाळेवर प्रेरणा दिनानिमित्त भव्य नृत्य स्पर्धा संपन्न. रावळगाव, दिनांक 12 डिसेंबर 2025 रोजी महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण मंत्री स्वर्गीय डॉक्टर बळीरामजी हिरे यांच्या 94व्या जयंती प्रेरणा दिनानिमित्त मराठी मुलांची शाळा रावळगाव सेक्शन ए या शाळेवर गटस्तरीय भव्य नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी SPH ॲग्रोचे संचालक श्री सचिन पाटील साहेब हे होते. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी रावळगावचे माजी सरपंच माननीय अशोक आखाडे सर, सातमाने येथील व्यसनमुक्ती केंद्राचे संचालक डॉक्टर दीपक जाधव, रावळगावचे माजी सरपंच भरत आखाडे, जळगाव येथील प्रगतिशील शेतकरी माजी सरपंच अशोक बापू अहिरे, सामाजिक कार्यकर्ते निंबा नामदेव संसारे, तुकाराम पुंजाराम खांडेकर, दुंधे येथील तंटामुक्ती अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते नाना खैरनार, ग्रामपंचायत सदस्य अनिल भगवान अहिरे, पोलीस पाटील राजू मामा पगारे, माजी ग्रामपंचायत सदस्य सुभाष नामदेव संसारे, सेक्शन बी येथील ग्रामपंचायत सदस्य शरद जाधव, ज्येष्ठ नागरिक बाबूलाल लखा पवार, विद्रोही आदिवासी संघटनेचे महादू रामा पगारे, निंबा रामा मोहिते, भगवान पीरा गायकवाड, विठ्ठल मोहन खांडेकर, भास्कर सुका पवार, गजानन रामचंद्र सैंदाणे, दादाजी श्यामजी सोनवणे, जीभाऊ बंडू पवार, दादाजी रामचंद्र सैंदाणे, सावता महादू खैरनार, रवींद्र जावळू पवार, काशीनाथ सोनू पगारे, ताराचंद तीमा पवार तसेच परिसरातील विविध शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, गावातील पालक, महिला भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक श्री गणेश बोराळे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. स्वर्गीय डॉक्टर बळीरामजी हिरे यांना व त्यांच्या कार्याला विनम्र अभिवादन करून उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व विद्येची देवता सरस्वती, स्वर्गीय बळीरामजी हिरे व स्वर्गीय इंदिराताई हिरे यांच्या प्रतिमांचे पूजन संपन्न झाले. शाळेच्या बालगोपाळांनी शब्दसुमनांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत गीतगायन करून केले. उपस्थित मान्यवरांचा शाळेच्या वतीने शाल व पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सातमाने येथील व्यसनमुक्ती केंद्राचे संचालक डॉक्टर दीपक जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून असे उपक्रम साजरे केल्याबद्दल समाधान व्यक्त करून त्यांच्याकडून स्पर्धेत नृत्य सादर करणाऱ्या प्रत्येक ग्रुपसाठी वैयक्तिक नृत्यासाठी त्यांच्याकडून रोख बक्षीस 250 रुपये जाहीर केले व अशा कार्यक्रमात नेहमी सहभाग घ्यावा याबद्दल विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. रावळगावचे माजी सरपंच भरत आखाडे यांनी डॉक्टर बळीरामजी हिरे यांच्या कार्याविषयी सखोल माहिती देऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यानंतर नृत्य स्पर्धेला प्रमुख अतिथींच्या समोर सुरुवात करण्यात आली. प्राथमिक, उच्च प्राथमिक व माध्यमिक अशा तीन गटात नृत्य स्पर्धा सामूहिक व वैयक्तिक प्रकारात संपन्न झाली. नृत्य स्पर्धेचे परीक्षण श्रीमती सारिका बच्छाव मॅडम यांनी अतिशय सुंदर पद्धतीने पार पाडले.
नृत्य स्पर्धा संपल्यानंतर सायंकाळी 5 वाजता बक्षीस वितरण समारंभ त्याच ठिकाणी पार पडला. माननीय अशोक आखाडे सर, HPH ॲग्रोचे संचालक सचिन पाटील साहेब, दुंधे येथील सामाजिक कार्यकर्ते नाना खैरनार, पोलीस पाटील राजू रामा पगारे, विद्रोही संघटनेचे महादू रामा पगारे यांच्या हस्ते बक्षीस वितरण समारंभ पार पडला. यावेळी आखाडे सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले व स्वर्गीय डॉक्टर बळीरामजी हिरे यांच्या कार्याविषयी विद्यार्थ्यांना माहिती दिली व विजयी विद्यार्थी व शिक्षकांचे अभिनंदन केले. तसेच कार्यक्रमाचे आयोजन छान केल्याबद्दल समाधान व्यक्त करून कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री भावसिंग आहिरे, श्रीमती दीपाली देवरे, श्री रमेश पगारे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, स्वयंपाकी, मदतनीस, पालक, माजी विद्यार्थी यांनी विशेष परिश्रम घेतले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
तर या ठिकाणी आज बळीरामजी हिरे यांच्या प्रेरणा दिनानिमित्त जो सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे रावळगाव या गावातील ए सेक्शन या भागात, तर या कार्यक्रमासाठी उपस्थित शाळेचे मुख्याध्यापक बोराळे सर, तसेच रावळगाव प्राथमिक शाळेचे
सादर केले. फूल आहे गुलाबाचे, जरा सुगंध घेत चला. फूल आहे गुलाबाचे, जरा सुगंध घेत चला. कार्यक्रम आहे लहानग्यांचा, जरा टाळ्या देत चला. चला, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या सत्यजितसाठी.
सत्यजितने अतिशय सुंदर असे नृत्य सादरीकरण केलेलं आहे.
मुख्याध्यापक गायकवाड सर, तसेच त्यांची संपूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित आहे.
खरंच पुष्प वाटत होता तो, त्याच्यामुळे त्याला सेक्शन सी शाळेकडून 150 रुपये तसंच आपल्या जळगाव ग्रामपंचायतीचे पोलीस पाटील यांच्याकडून 100 रुपये बक्षीस देण्यात येते.
लहान मुलांना अतिशय प्रोत्साहित करण्याचे, त्याचप्रमाणे त्यांच्या कलागुणांना विविध प्रकारे वाव देण्याचे जे सामान्य कार्यातूनच खूप मोठी जी कलागुणांना वाव देण्याची संधी या ठिकाणी भेटली. त्याचप्रमाणे भरपूर मुलांनी खूप चांगल्या प्रमाणात नृत्य प्रकार सादर केले.
यानंतर सेक्शन ए येथील मुलींनी हजर राहायचंय.
विविध कलागुणांना वाव देण्यासाठी त्यांनी आपापल्या कलागुणांना प्रतिसाद देण्यासाठी विविध प्रकारचे कलागुण सादर केले.
गाण्याचे बोल आहे साकी पदक.
आम्हाला या ठिकाणी येऊन खूप आनंद झाला की वेगवेगळ्या प्रकारचे लहान मुलांचे जे सांस्कृतिक पद्धतीचे त्यांच्या जे कलागुण दडलेले आहेत हे त्यांनी व्यवस्थितपणे सर्वांसमोर जे सादरीकरण केले ते खूप अप्रतिम स्वरूपाचे होते.
तसंच संविधान माळे यांच्याकडूनही या लहानग्या मुलाला 100 रुपये बक्षीस देण्यात येते.
त्यामुळे आम्हाला खूप या ठिकाणी येऊन आनंद झाला. तसेच लहान मुलांना प्रोत्साहित करण्यासाठी आम्ही सदैव तयार आहोत. आणि या कार्यक्रमाचे जे प्रत्यक्ष जे काही अविस्मरणीय जे क्षण होते ते टिपलेत म्हणजे प्रबंधभूमीचे पत्रकार यांनी. धन्यवाद.
नाही मॅडम, बोला. नाही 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 ना मॅडम, बोला ना. काय एडिटिंग तुम्हाला ह्या कार्यक्रमाविषयी काय? हा?
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.